काशिनाथ शास्त्री हे पुण्यातल्या सुविख्यात वैयाकरणी महामहोपाध्याय वासुदेव शास्त्री अभ्यंकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव. त्यांचं शिक्षण पुण्यातल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आणि फर्ग्युसन महाविद्यालयात झालं. विद्यापीठाच्या सर्व परीक्षांमध्ये संस्कृत विषयात प्रथम क्रमांक पटकावून त्या विषयासाठी असलेली सर्व बक्षिसं व पारितोषिकं त्यांनी मिळवली. महाविद्यालयीन शिक्षण चालू असताना वडिलांजवळ व्याकरण, न्याय, धर्मशास्त्र, पूर्व उत्तर मीमांसा, वेदांत या विषयांचा त्यांनी कसोशीनं अभ्यास केला. त्याचा विशेष फायदा त्यांना पुढे अध्यापन कार्यात झाला. 1912 साली कला शाखेची पदव्युत्तर पदवीची परीक्षा देण्यापूर्वीच अहमदाबादमधल्या गुजरात कॉलेजमध्ये संस्कृत विषयाचे अध्यापक म्हणून त्यांची नेमणूक झाली. 1919 साली ते संस्कृत विभागाचे प्रमुख झाले. मुंबई विद्यापीठानं 1923 साली अर्धमागधी हा विषय सुरू केला तेव्हा परीक्षक व अध्यापक म्हणून गुजरात कॉलेजमध्ये त्यांची नेमणूक झाली. 1945 साली सेवानिवृत्त झाल्यानंतरही ते MA व PhDच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असत. गुजरात विधानसभेनं मानद अध्यापक म्हणून त्यांची नियुक्ती केली. तिथं ते 1955 पर्यंत होते. त्यानंतर ते पुण्याला स्थायिक झाले. 1969 साली राष्ट्रीय संस्कृत पंडित म्हणून भारत सरकारनं त्यांचा गौरव केला. महाविद्यालयात शिकवताना त्यांनी उत्तर रामचरित, मुद्रा राक्षस व स्वप्न वासवदत्त या पुस्तकांवर विद्यार्थ्यांना उपयुक्त होतील अशी टिपणं काढली. अर्धमागधी शिकवायचं म्हणून त्यांनी जैन आगमग्रंथांचं अध्ययन केलं आणि कुम्मापुत्ता चरियव, दासवेयालीय सुत्त व विंशती विंशतिका या तीन दुर्मिळ पुस्तकांच्या संशोधित आवृत्त्या त्यांनी काढल्या. भैरव पद्मावती कल्प हे जैन मंत्रशास्त्रावर आधारित असलेलं दुर्मिळ पुस्तक, ज्याची एकच हस्तलिखित प्रत उपलब्ध होती, तेही त्यांनी सटीक संपादित केलं. जैमिनीचा उपदेशसूत्र हा फलज्योतिषावर असलेला ग्रंथ सटीक संपादित केला. संस्कृत व्याकरणाचा इतिहास, संस्कृत व्याकरणाचा कोश, परिभाषा संग्रह, हयग्रीवाचे शक्तिदर्शन व त्यावर संस्कृतमधून भाष्य, भर्तृहरीची महाभाष्य दीपिका व वाक्यपदीय हे ग्रंथही संपादित केले. महाभाष्य दीपिका व वाक्यपदीय हे दोन्ही ग्रंथ त्यांनी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिरात आचार्य विप्र लिमये यांच्याबरोबर प्रकाशित केले. त्यांचे वडील वासुदेव शास्त्री यांनी तयार केलेल्या श्रीमन भगवान पतंजलीकृत व्याकरण महाभाष्य या सप्तखंडात्मक ग्रंथाच्या संपादनाची महत्त्वाची कामगिरी त्यांनी पुढे पार पाडली.
वासुदेव शास्त्री यांच्या हयातीत या भाषांतराचे 2 खंडच प्रसिद्ध झाले होते. उरलेले 4 खंड व 5वा स्वतंत्र प्रस्तावना खंड अशी 7 खंडांची ही आवृत्ती 1951 ते 1954 या काळात काशीनाथ शास्त्री यांनी प्रसिद्ध केली. प्रस्तावना खंडाचं कर्तृत्व संपूर्णपणे काशीनाथ शास्त्री यांचं आहे. त्यात व्याकरणशास्त्रावरच्या सर्व उपलब्ध ग्रंथांचा ऐतिहासिक व चिकित्सक पद्धतीने परामर्श घेतलेला आहे. 1951 साली वासुदेव शास्त्री यांच्याच शांकर ब्रह्मसूत्राचे मराठी भाषांतर या ग्रंथाची द्वितीय आवृत्ती उत्तम प्रकारे संपादून त्याला विस्तृत व विवेचनात्मक प्रस्तावना त्यांनी जोडली. अखेरच्या काही वर्षांमध्ये त्यांनी वैदिक व्याकरणात विशेष रस घेतला. त्यातल्या कठीण भागांवर वेदप्रद पाठ चर्चा हा ग्रंथ त्यांनी 1974 साली लिहिला. त्यात सूत्र, त्यावर इंग्रजीतून स्पष्टीकरण, पदपाठासंबंधीचे व्याकरणाचे नियम व परंपरा यांचा विचार केलेला आहे. भारद्वाज बृहस्पतीचा उपलेख सूत्र हा ग्रंथ वासुदेव शास्त्री यांनी 1974 साली प्रकाशित केला. वेद विकृती लक्षण संग्रह हा त्यांचा शेवटचा ग्रंथ. यात वैदिक संहितांमधल्या विकृतींचा विचार करणारे जे ग्रंथ आहेत त्यांचा संग्रह आहे. हा ग्रंथ वासुदेव शास्त्री यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झाला. काशीनाथ शास्त्री यांनी संस्कृत भारतीय विद्यांच्या अभ्यासात व संशोधनात आपलं आयुष्य व्यतीत केलं. या विषयांशी संबंधित त्यांचं संशोधनपर, विवेचनपर लेख अनेक नियतकालिकांमध्ये प्रकाशित झाले. पुण्यात राहत असताना भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिराशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. अशा या महान संस्कृत पंडिताची गुन्हेगारांकडून चोरीच्या उद्देशाने क्रूरपणे निर्घृण हत्या झाली.